NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. आरकेएल गॅलेक्सी इंटरनॅशनल स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. आरकेएल गॅलेक्सी इंटरनॅशनल स्कूल या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा चंद्रफूल लॉन्स येथे फेब्रुवारी 1 आणि 2 या तारखेला उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे थीम भारत 2.0, बदलत्या भारताचे चित्र होती. या कार्यक्रमात आधुनिकता आणि परंपरेचा संगम पाहायला मिळाला. सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, नाटक, गायन आणि विद्यार्थ्यांच्या बहुरंगी प्रतिभेचे प्रदर्शन पाहायला मिळाले. यामध्ये शिवतांडव, कांतारा असे विविध नृत्य पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कला सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाला कर्नल SM Joshi, colonel Sachin Gupta आणि श्री राजेंद्र शहा सर प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करत त्यांचे कौतुक करून उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. संस्थेचे CEO doctor Pushkar Chaube सरांनी वार्षिक अहवाल सादर केला व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेचे शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रम अतिशय आनंदमय आणि उत्साहवर्धक वातावरणात पार पडला.
देर से फिक्रे सब छोड़ दो, आज हक से अपने हिसाब में हम जो करने चले, गलती वो छोड़ लो.